आपल्या आयुष्यामध्ये दोन सर्कल असतात, एक छोटं सर्कल असतं, एक मोठं सर्कल असतं. जे छोटं सर्कल असतं त्या छोट्या सर्कलमध्ये पंधरा टक्के लोक असतात आपल्या आयुष्यातले, आणि जे मोठं सर्कल असतं त्या मोठ्या सर्कलमध्ये आपल्या आयुष्यातले पंच्याऐंशी टक्के लोक असतात, हो की नाही? तर ते हे छोटं जे सर्कल असतं ना ते पॉझिटिव्हिटी देणारं सर्कल असतं. म्हणजे त्या सर्कलमधले सगळे लोक आपला उत्साह वाढवतात, आपला अप्रिसिएट करतात, आपल्याला आपला कॉन्फिडन्स वाढवतात, आपल्याला मोटिवेट करतात. पण हे जे मोठं सर्कल असतं ना ते ऑलवेज आपल्याला ड्रेन आउट करतात. ड्रेन आउट करतात म्हणजे काय, तर आपल्याला नावं ठेवतात, आपल्या चुका शोधतात, आप-, तुम्ही कसे चुकीचे आहात, तुम्ही कसे वेड्यासारखे वागता, तुम्हाला हेच कसं जमत नाही, तुम्हाला तेच कसं जमत नाही, असं निगेटिव्हिटी आपल्या डोक्यात भरत राहतात. आणि हळूहळू जसे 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 तुम्ही मोठे होत जाता तसं तसं काय होत जातं, ह्या छोट्या सर्कलमधले लोक कमी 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 होत जातात आणि ह्या मोठ्या सर्कलमधले लोक वाढत जातात. मग असं होतं. मग आपलं काम काय आहे, तर आपलं काम हे आहे की जर सरांसारखं काम करायचं असेल, म्हणजे सकाळी एक फार सुंदर उपमा सरांना दिली, आम्ही महावीर कॉलेजमध्ये होते, महावीर कॉलेजच्या प्रिन्सिपलनी, की सरांचं जेव्हा त्यांनी, अ, हे सर्च केलं की सरांचं इंट्रोडक्शन त्यांना करायचं होतं, ते म्हणले सर तुमचा बायोडाटा आम्हाला मला रिझ्यूम पाठवून द्या की जेणेकरून मी तुम्हाला इंट्रोडक्ट करेल. मग इंट्रोडक्शन करायचं तर सर म्हटले आप, अ, इंटरनेट पे चले जाइए, इंटरनेट पे आप मेरा खाली नाम डालिए. सरांचा बायोडाटा किती पानी असेल, काय वाटतं तुम्हाला बायोडाटा आपण जर आपला हे तयार केला तर किती पानी असतो आपला बायोडाटा? एक पानी असतो ना. सरांचा बायोडाटा आत्ता तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या तुमच्याकडे मोबाईल असतील किंवा उद्या कम्प्युटर लॅबमध्ये बसल्यावर डॉक्टर आशिष जोशी आणि in bracket public health club एवढं जर टाकलं तर सरांचा बायोडाटा पस्तीस पानी येतो. मग असं जर तुम्हाला बनायचं असेल, असं जर तुम्हाला बनायचं असेल तर काय करायचं, आपलं जे बिग छोटं सर्कल आहे ना आयुष्यातलं, ते सर्कल वाढवायचं.
Five pages.
म्हणजे काय करायचं, पॉझिटिव्ह असणाऱ्या लोकांच्या जास्तीत जास्त संपर्कात राहायचं, निगेटिव्ह लोकांच्या संपर्कातून दूर व्हायचं. आणि मग आपल्याला जे काही परमेश्वराने एनर्जी दिलेली आहे, परमेश्वराने जी काही आपल्याला बुद्धी दिलेली आहे, आपल्याला जे काही शरीर दिलेलं आहे, या सगळ्याचा उपयोग करून जास्तीत जास्त चांगलं काम तुम्हाला करता येतं. यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. गोसावी सरांनी छान इनिशिएट केलं, त्यांचं देखील अभिनंदन. इथं तुम्ही सगळ्या बसला, तुमचे सगळे शिक्षक जे वेळेची मर्यादा न पाळता आज काहीतरी चांगलं घडणार आहे, आपण काहीतरी चांगलं देणार आहोत, आपण एखाद्या चांगल्या गोष्टीचे साक्षीदार होणार आहोत, हे लक्षात ठेवून सगळे आतापर्यंत थांबलात, छान ऐकून घेतलं, छान रिस्पेक्ट केलात आम्हाला सगळ्यांना, त्या सगळ्यासाठी thank you.
Thank you very much.